कालच मला कळालं की sambhajinagarला राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने, ज्याचं नाव मुस्ताक आहे, त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. sambhajinagarचा प्रश्न हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. माननीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ठेवलेलं ते नाव आहे आणि म्हणून त्यावर जर आता माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी छत्रपती sambhajinagar हा ठराव या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला आणि तरीही या राष्ट्रवादीच्या लोकांनी त्याला खो घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. हीच राष्ट्रवादी ज्यांच्यामुळं आज आम्ही हा जो उठाव केला होता, हीच राष्ट्रवादी. माझा प्रश्न आहे थेट माजी मुख्यमंत्री साहेबांना, उद्धव साहेबांना माझा प्रश्न आहे, आता या राष्ट्रवादीने sambhajinagarला विरोध केलाय, तुमची भूमिका काय? तो sanjay raut जो आरडतो त्याची भूमिका काय? आज संभाजी महाराजांचं नाव या शहराला नको का? म्हणून या बाबतीत आम्ही कोर्टात तर निश्चितच आम्ही फाईट करूच, परंतु छत्रपती sambhajinagar हे नाव झाल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार आहे. लवकरच शिंदे साहेब जेव्हा दिल्लीला जातील, पंतप्रधानांना भेटून या बाबतीचा निर्णय सुद्धा लवकर घेतील अशी मला अपेक्षा आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.